नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी विषय जलसुरक्षा मार्गदर्शन व नोंदवही, ते पण लिखित उत्तरांसह. यातील घटक पहिला जलशिक्षण यातील प्रकरण एक ते चार याचा संपूर्ण स्वाध्याय आणि दोन्हीही उपक्रम ते पण लिखित स्वरूपात. चला तर त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्राच्या प्रत्येक पाठांचे स्वाध्याय, प्रथम सत्राचे पेपर आणि अंतर्गत मूल्यमापन आणि अत्यंत महत्त्वाची म्हणजेच शारीरिक शिक्षण आणि आरोग्य याची नोंदवही यांची उत्तरे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळते. आपल्याला नाही मिळाली तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चला तर घटक एक जलशिक्षण त्यातील प्रकरण एक जलचक्र या ठिकाणाहून विद्यार्थी मित्रांनो आपल्या स्पीडनुसार पॉज करून आपल्या सुंदर अक्षरांमध्ये या वहीवर लिहून घ्या. चला तर मग.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या भागात दोन उपक्रम सोडवायचे प्रथम सत्राचे, ते व्यवस्थित पाहून घ्या.
हा प्रकरण एक चा भाग संपतो. विद्यार्थी मित्रांनो, एवढीच नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पाठाला सुंदर असं लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढत जाते. लवकरच भेटूया भाग दोन मध्ये. धन्यवाद. नमस्ते.